पुलगावजवळील लक्ष्मीनारायणपूर शिवारामधील एक शेतामध्ये तीन ट्रॅक अवैधरीतीप्रमाणे गोवंश जनावरे असलेली सूचना मिळताच I P S Rahul Chavan S D P O यांनी जागेवर जाऊन छापा मारला असता तीन ट्रक आढळले व तीनही ट्रकमध्ये जवळपास सव्वाशे दीडशे गोवंश नेत असलेले निष्पन्न झाले. ट्रॅक नंबर एम एच चाळीस सी डी शहाण्णव चौदा Eicher, track number C G zero चार तेवीस एन यू एकोणसाठ तेवीस, ट्रॅक नंबर एम एच बत्तीस ए जे अडुसष्ट नव्वद द चक्का हा ट्रक शर्मा रोड लाईन्स पुलगावच्या मालकाचा असून घटनास्थळी पंचनामा करून तीनही ट्रकमधले गोवंशाला Wardha जवळील पडेगाव गोशाळेमध्ये येथे पाठवण्यात आले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून यांच्यामध्ये जे कोणी लोक समावेश असेल त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करून जो कत्तल कारखाना आढळला आहे त्यांच्यावर सुद्धा योग्य ते गुन्हे दाखल करून अशी माहिती I P S Rahul Chavan यांनी सांगितली. या सगळ्या कारवाईमध्ये जवळपास Pulgaon police station, S D P O office पन्नास लोकांचा समावेश होता. P S Sadanand Wadatkar, P S I Chavan, P S I Ghanshyam Jadhav, Ritesh Gujar व त्यांच्या टीमने ही कारवाई केली.
पुलगावजवळील लक्ष्मीनारायणपूरजवळ आहे. आज अ, पुलगाव पोलीस स्टेशननी सगळ्यात मोठी कारवाई केलेली आहे. या ठिकाणी जवळपास नाही म्हणता म्हणता दीडशे ते दोनशे गो म्हणजे गो म्हणजे माता ह्या आढळलेल्या आहे आणि या गोमाता इथून कतल कारखान्यासाठी जात होत्या असं निष्पन्न झालेलं आहे. आणि इथे असा एक अ, कतल कारखाना पण दिसलेला आहे, जो इथे कतल होऊन काही काही गायी ज्या कतल होतात ते गो मांस हे कुठेतरी विकायला जात असेल हे सुद्धा निष्पन्न होत आहे. आपण अ, या स्पॉटवर जेव्हा पाहिलं तर आम्ही त्या स्पॉटवर गेलो कतल कारखान्यामध्ये. त्या कतल कारखान्यामध्ये सुद्धा अ, काही अवजारं दिसलेले आहे, त्याच्यानंतर काही इंजेक्शन दिसलेले आहे, अ, मिठाचं काही व्यवस्था दिसलेली आहे. याचाच अर्थ इथे असं दिसून येत आहे की इथे कतल होत असेल या आणि कतल तर होतच असेल असं दि- निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यानंतर इथून जे कतलचं जे गोवंशचं मांस जे आहे ते मार्केटमध्ये बारीक करून नेल्या जात असेल असं दिसून येत आहे. महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोरसाठी संतोष देशमुख, Wardha.
अवैध जनावरांची वाहतूक आहे याच्यावरती आपण लक्ष ठेवून होतो. आपल्याला आज माहिती भेटताच पुलगाव पोलीस स्टेशनची टीम आणि एस डी पी ऑफिसची टीम पुलगाव, आपण लगेच जे आपल्याला जे घटनास्थळ होतं तिथं आपण आलो आणि आपण तिथं पाहिल्यानंतर आपल्याला दिसलं की तीन मोठे ट्रक होते, त्याच्यामध्ये जनावर भरून होते. अंदाजे शंभर ते सव्वाशे जनावर इथं होते. त्याच्यामध्ये आपण लगेच घटनास्थळी आपण पंच बोलून पंचनामा केलेला आहे आणि जे जनावर होते ते आपण इथे अ, पडेगाव गोशाला मधा गोशाला Wardha येथे आपण ते पाठवलेले आहेत. अ, गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे आणि ह्याच्यामध्ये जेही कोण लोक सहभाग असतील त्यांच्यावरती आम्ही अ, योग्य ती कारवाई करू.
अ, का इथे काही असं बंडा वगैरे आहे, तिथे कत्तल कारखान्यासारखं दिसलेलं आहे, काही काही हाडं पण दिसलेले आहे, काही चमड्या पण दिसलेल्या आहे गोशाल्याच्या, त्याच्यावर काय बोलणार सर तुम्ही?
हां, असं इथं आपल्याला एक स्ट्रक्चर त्या टाईपमध्ये आहे, कत्तलखाना टाईप आहे, त्याचाही आपण योग्य ती पंचनामा आपण अ, केलेला आहे आणि ह्याच्या हे पण आपण त्या गुन्ह्यामध्ये आपण घेत आहोत. आणि जसं तुम्हाला सांगितलं की ह्याच्यामध्ये ज्याची ज्याची ह्याच्यामध्ये सहभाग आहे त्याचा आपण सहभाग निष्पन्न करून आपण ह्याच्यावरती अ, कडक कारवाई करू.
सर, जवळपास या टीम या कारवाईला आपल्याला किती अ, मनुष्यबळ लागलेलं आहे सर जवळपास अंदाजे?
ह्याच्यामध्ये आपले जे आहे अ, पुलगाव पोलीस स्टेशन आणि एस डी पी ऑफिस ह्याच्यामधले अंदाजे एक पन्नास लोक ह्या कारवाईमध्ये सहभागी झाले होते.
Thank you.
Santosh Deshmukh, the Sting Operation News, Wardha.